महाराष्ट्रातील तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून राज्यात तीन पॉईंट सदतीस लाख मेट्रिक टन तूर खरेदीस केंद्र सरकारने मंजुरी दिली असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासोबत पणन मंत्री श्री रावल यांची उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून याचा थेट लाभ राज्यातील लाखो तूर उत्पादक शेतकऱ्यांना होणार असल्याने असल्याचे सांगितले आहे. या निर्णयानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी शेतकऱ्यांकडून आठ हजार रुपये प्रति क्विंटल या किमान हमीभावाने तुरीची खरेदी केली जाणार आहे. या खरेदीसाठी वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नोंदणी प्रक्रिया सुरू झाली असून वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे, असेही पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. ही खरेदी प्रक्रिया नाफेड आणि एन सी सी एफ या केंद्रीय संस्थांमार्फत राज्य सरकारच्या समन्वयाने राबविण्यात येणार असून त्यासाठी राज्यभरात नऊशे चौतीस खरेदी केंद्रे कार्यान्वित करण्यात आली आहेत. तूर खरेदी प्रक्रियेदरम्यान शेतकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी खरेदी प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक व जलद गतीने राबवावी, अशा स्पष्ट सूचना यंत्रणेला देण्यात आल्या आहेत. आवश्यकता भासल्यास राज्यातील शंभर टक्के तूर खरेदीसाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठविण्यात येईल, असेही पणन मंत्री श्री रावल यांनी सांगितले.